गणेशवाडी भागात श्री संत बाळूमामांच्या मेंढ्यांचा कळप दाखल. गणेशवाडी भागामध्ये आदमापूर येथील श्री संत बाळूमामा यांच्या मेंढ्यांचा कळप दाखल झालाय. त्यामुळे शेत शिवारातही भक्तिमय वातावरण निर्माण झाले. भजन, कीर्तन, महाप्रसाद आदी कार्यक्रमात शेतकरी भाविक मग्न झाले आहेत. भुदरगड तालुक्यातील आदमापूर म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपास आलेले गाव. अशा या गावाला अनेक राज्यातून भक्तांची मांदियाळी, हजारो शेळ्या मेंढ्यांचे कळप अनेक राज्यातून फिरताना पाहावयास मिळतात. गणेशवाडीच्या अण्णासो उदगावे यांच्या शेतीमध्ये सोळापैकी एका कळपाचे वास्तव्य असताना दिसते. चार हजार लहान मोठ्या शेळ्या मेंढ्यांचा कळप या भागात वावरताना दिसतो. सर्व सोयींनी युक्त असलेला हा बाळूमामाचा लवाजमा पाहिल्यानंतर जरी मेंढपाळ असले तरी इथली शिस्त अवर्णनीय. या शेळ्या मेंढ्यांच्या सोबत सत्तर ते पंच्याहत्तर व्यक्ती या कळपाबरोबर सेवा करताना दिसतात. ह्या व्यक्ती एकाच गावच्या नसून अनेक गावातून या मेंढ्यांची सेवा करण्याचे व्रत यांनी घेतलेले असते. किमान एक महिन्यांपासून वर्षभर किंवा कायमची सेवा या मेंढ्यांची करणे व तेही विनामूल्य किंवा फक्त बाळूमामांचा प्रसाद घेऊनच इथे दररोज सायंकाळी प्रवचन, पूजा अर्चा व महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. अनेक भागातून गावातून भक्तगण या पूजेसाठी या शेतात अवतरतात. ज्या शेतकऱ्याच्या शेतात हा कळप अवतरतो त्या शेतकऱ्याने रोज सातशे एक रुपयाची पावती व महाप्रसादाचा खर्च देण्याचा असतो. किती दिवस हा कळप आपल्या शेतात बसवायचा हे त्या शेतकऱ्यावर अवलंबून असते. अनेक पद्धतीचे महिने या ठिकाणी रोज प्रवचनातून सांगितले जातात. मेंढ्यांना काही कारणास्तव रोगांची लागण झालीच तर सर्व औषधे व इंजेक्शनची सुविधा इथे उपलब्ध असते. कदाचित एखादी मेंढी मृत्युमुखी पडली तर त्याच शेतात तिचे दफन केले जाते. कालांतराने शेतकऱ्याच्या मनात आले तर त्या ठिकाणी बाळूमामाच्या मंदिराची उभारणी केली जाते. या कळपासोबत मोठा पाण्याचा टँकर, जनरेटर, स्वयंपाकासाठी मोठ्या शेगड्या, पातेले, स्वयंपाकाची सर्व साधने, बाळूमामांचे चालते फिरते मंदिर आणि रात्रीच्या वेळी मेंढ्यांचा बंदोबस्त व राखण इथे असलेले राखणदार हे बाळूमामांचे भक्त असतात. अशा बाळूमामांच्या या ट्रस्टमध्ये सोळा ग्रुप म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार शेळ्या मेंढ्या व नऊशे ते एक हजार भक्त या कामात असतात. महानकार्य न्यूजसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.
तेवढे ऐकले आणि त्यांच्या गावामध्ये एक वजनदार शेतकरी म्हणून होता देसाई, त्याला जाऊन भेटले. असं असं तुम्ही तर सांगा, त्याला कळतंय ते अकोळचा बाळू धनगर आलेला आहे, आमच्या गावाला पाऊस पडू शकते सांगा म्हणून मामाला त्याने बोलवून घेतलं वाड्यावर. अरे धनगर, आमच्या गावाला तू पाऊस पाड. हो सरकार, मी काय देव आहे का? मी काय देवरेशी आहे का? तुमच्या देवासने सांगा म्हणला. म्हणल्या पेटाला तवा मामाने नाही, आजपासून तूच आम्हाला देव आणि तू आमच्या गावाला पाऊस पडायला पाहिजे म्हणून सांगितले. म्हणल्या पेटाला बाळू मामाने वर ढगाकडं तोंड करून, अरे वरुण राजा का रुसलास या भक्तावर आणि ह्या गावावर, कुठं आहेस तू ये म्हणून असं बामाने हाक मारल्या पेटाला. तीन तासामध्ये मलप्रभा नदी फुल भरून चालली होती. बाळूमामाने एक मेघराजावरती सुद्धा सत्ता चालवलेली आहे. ह्या पृथ्वीवर बाळूमामाची भरपूर त्यांनी सत्ता चालवलेली आहे देवाने.
आज मागाशी तू म्हटलास की अशा पद्धतीचे सोळा कॅम्प कॅम्प भागाभागामध्ये आहेत.
हा सोळा कॅम्प हा सगळीकडं.
मग इतका सगळा मोठा खर्च या ठिकाणी तुमच्याकडे स्वतःची पाण्याची टाकी दिसते, या ठिकाणी स्वतःचं इंजिन दिसते, रात्री लाईटची सेवा तुमची तुम्ही करून घेतली आहे.
हा हा
रानामळामध्ये कसलाही त्रास होऊ नये म्हणून तुम्ही तुमची सगळी सेवा करत असताना हे सगळं कुठून येते तुमच्याकडे?
हा हे हे ट्रस्ट आहे आणि भक्त देते ते. ते आता आम्ही शेतामध्ये बसलो, त्या भक्तांनी अन्नप्रसाद करते, ते सगळं त्यांचा त्यांनी खर्च करते ते पालखी.
अंदाजे किती तुम्ही या ठिकाणी असे काम करताय, सगळे देव भक्ती करताय देवाची
हे तर कमीत कमी आम्ही एक पन्नास साठ जण आहे की सेवा करायला आता.
पूर्ण सगळ्या टोटल ह्याच्यामध्ये?
टोटलचा ती काय इश्यू नाही मामांची ती.
सध्या ह्या गणेशवाडीमध्ये तुम्ही पन्नास लोक आलात काय ते, म्हणजे हे विनामूल्य सेवा तुम्ही देवाची भक्ती म्हणून करताय, याच्याकडे कुठलंही एक रुपयाची अपेक्षा नाही करायची आणि सतत काम करताय.
हां हां भक्ती म्हणून आलोय. नाही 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 कोण सव्वा महिना कोण असं आपली भक्तीच प्रमाण आहे.
म्हणजे महिनावारी या ठिकाणी सेवा करण्यासाठी भागाभागातून लोक सगळे येतात.
हां हां कोण हां
आता दादा, मी बऱ्याच धनगरांच्या या ठिकाणी मेंढ्या बघितल्या, शेळ्या बघितल्यात माझ्या भागामध्ये. सतत त्या मेंढ्यामध्ये आणि त्या शेळ्यामध्ये चोरी होत असते.
हां
आपल्याकडे असा प्रकार कधी घडलाय काय?
नाही नाही ते मामा असताना घडलेला होता. तर मामा समाधी घेतल्यानंतर तसलं काय नाही अजून.
असा काय प्रकार, कुणी येणे, दादागिरी करणे, शेळ्या मेंढ्या खेचून घेऊन जाणे, असा काय तुमच्यामध्ये प्रकार नाही घडला?
नाही. हां हां नाही आमचा मामांची बकरी असल्यामुळं.
हां.